नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव ईश्वरीला बिझनेसबद्दल कन्व्हिन्स करत असतो आणि तो तिच्यासमोर हात धरत तिला म्हणतो की come on Miss Indore, you can be a business woman, तुझ्यामध्ये ती कॅपेबिलिटी आहे. असं स्वतःचाच हात पुढे करत अर्णव तिला अगदी विचारत असतो की चल तू तुझं पाऊल पुढे टाक. आणि ईश्वरी आता अर्णवच्या हाताकडेच बघत बसते आणि नंतर मग अर्णव तिच्या प्रतिसादाची वाट बघत असतो. त्याचवेळेला ईश्वरीचं लक्ष हे अर्णवने तयार केलेल्या तिच्या ऑनलाईन वेबसाईट बोर्डवर जातं आणि नंतर ईश्वरी स्वतःचाच धीर एकवटते आणि अर्णवच्या हातामध्ये हात देते आणि म्हणते की Arnav sir, the great A S R यांच्यावर यांनी माझ्यावर इतका भरोसा दाखवला आहे तर मला त्यांचा भरोसा खरा करून दाखवावाच लागेल ना. ए एस आर यांनी इतकी माझ्यावर मेहनत दाखवली आहे तर मग ते मला पूर्ण करायलाच हवं स्वप्न. असं म्हणून आता ईश्वरी अगदी अर्णवच्या हातात घट्ट हात देते आणि ईश्वरीचा तो भरोसा पाहून अर्णवलाही खूप आनंद होतो. तोही तिच्याकडे बघतच राहतो. अर्णव म्हणतो की मिस इंदोर रिअली? तेव्हा ती म्हणते की हो सर, आता ईश्वरीच स्वीट्स हे चालू होणार आहे आणि आता ईश्वरी स्वीट्सचं ऑनलाईन क्लाउड किचन पण सुरू होणार असं म्हणून ती खूप खुश असते. त्यावेळेला अर्णव आणखीनच तिचा हात घट्ट धरत म्हणतो की Miss Indore, I am with you. आता त्याच्या एका या शब्दाने तिला खूप उभारी मिळालेली असते. अर्णव हा ईश्वरीला पूर्णपणे सपोर्ट करणार असतो म्हणून याचा वेगळाच आनंद ईश्वरीला असतो आणि ईश्वरी आता मुंबई सोडून पुन्हा कधीही परत जाणार नाही याने अर्णवही खूप खुश असतो. आता तो म्हणतो की मिस इंदोर, लक्षात घे, तू हे पूर्ण करू शकतेस. ईश्वरी पुढे अर्णवला म्हणते की अर्णव सर, मी हे ट्राय करून नक्कीच बघणार आहे आणि कसं आहे ना, आपण कुठल्याही गोष्टीवर ट्राय केल्याशिवाय आपल्याला ते समजतच नाही ना की आपण यशस्वी होणार आहे की नाही. म्हणूनच ट्राय न करण्यापेक्षा ट्राय करून हरण्या हरणं हे कधीही चांगलंच नाही का. म्हणून प्रयत्न केले पाहिजेत आणि प्रयत्नांनी जर नंतर आपण हरलो तर ठीक आहे, आपण प्रयत्न तर केलेले दिसतील आपल्याला. तेव्हा अर्णव म्हणतो की नो मिस इंदोर, तुझ्या बाबतीत तसं काहीच घडणार नाही आहे. तू या बाबतीत प्रयत्न करणार आहेस ना तर तू ते यशस्वी होण्यासाठीच करणार आहेस. मला माहिती आहे तुझा प्रयत्न हा तुला यशाच्या मार्गाचकडे घेऊन जाणार आहे. त्यामुळे तू आता अजिबात घाबरायचं नाही आणि असा विचारही करायचा नाही की तू प्रयत्न फसू शकशील. अजिबात नाही, तू पूर्ण करशील तुझं स्वप्न, मला माहीत आहे. आणि नंतर मग अर्णव ईश्वरीला म्हणतो की मिस इंदोर, जेव्हा तुझा इंटरव्ह्यू घेत असतील तेव्हा तू माझं नाव घेशील ना, हो की नाही, आणि मला फोटो वगैरे देशील ना? तेव्हा मग ईश्वरी म्हणते की बस क्या सर, सवाल. असं म्हटल्यावर अर्णव आता तिच्याकडे बघून हसायला लागतो आणि नंतर तो ईश्वरी स्वीट्सचा जो बोर्ड असतो त्या बोर्डबरोबरच आता दोघांचाही सेल्फी काढतो आणि म्हणतो की मिस इंदोर, आता तुझा हा फोटो, त्यानंतर तू बिझनेस वुमन म्हणून ओळखली जाशील असं म्हणून आता ईश्वरीचा फोटो तो काढून घेतो.
आणि ईश्वरी आता डोळ्यांमध्ये अर्णवने जी स्वप्न भरलेली असतात ती सत्यात उतरवण्याचा विचार करू लागते आणि स्वप्नांच्या दुनियेत अगदीच रमून गेलेली असते. आणि अर्णव फक्त ईश्वरीकडे बघत असतो आणि त्यालाही तिच्या त्या स्वप्नांमुळे खूप आनंद झालेला असतो. तर इथे नमू ही म्हणत असते की आई अगं आता आपण ही सगळी तयारी करत आहोत, आता आपल्याला लवकरच इंदोरला निघायला लागणार आहे, मग आपण कधी मुंबईला येणार काय माहिती. तेवढ्यात ती म्हणते की अगं येणं जाणं तर होतच राहणार आहे मुंबईत. नमू म्हणते ते कसं? तेव्हा ती म्हणते की अगं आपले इशू आणि रा असं काही बोलायला जाणार तेवढ्यातच सुप्रिया थांबवते आणि म्हणते की थांबा जयू आत्या, अगं तू जरा विरजणाला दही लावायचं आहे ते लावून ये जा नमू. तेव्हा मग नमू जाते आणि म्हणते की हो आलेच, विसरलेच होते. तेवढ्यातच तिथे आता राकेश येत असतो. सुप्रिया म्हणते की अहो इतक्यात राकेश आणि इशूच्या लग्नाचा विषय नको. आणि मग जयू म्हणते की अगं काय झालं त्यात? तितक्यात राकेश पण आलेलाच असतो. राकेश आल्याबरोबर लगेच म्हणतो की हा घ्या पुण्याच्या गणपतीचा प्रसाद. तेव्हा लगेच जयू आत्या म्हणते की अरे वा, म्हणजे बसल्या जागी आपल्याला गणपती बाप्पा पावलाच समजायचा. सुप्रिया हसायला लागते आणि मग ती विचारते की काय हो राकेशजी, तुमच्या त्या पुण्याच्या केसचं आटपलंय का की आणखीन तुमचं काही बाकी आहे? त्यावेळेला मग आता राकेश हा काहीच बोलत नाही. तो म्हणतो की हो ते तर सगळं आटपलंय मी, पण कसं आहे ना केसचं काही सांगता येत नाही हो आत्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी इतके दिवस पुण्यातच होतो. त्यावर आत्या लगेच विषय काढते की अहो तुम्ही इथे नव्हतात, परंतु ते C C T V footage बंद पडलं होतं, ते जरा बघाल का? तेव्हा तो म्हणतो की हो आता आलोय ना मी, नका काळजी करू, बघतो मी. तशी ती म्हणते की तसं नाही हो, तुम्ही आपले म्हणाल की मी आले आलो की ही आत्या आपली नुसती कामालाच लावते. तेव्हा मग राकेश म्हणतो की अहो आत्या असं कशाला बोलताय, मी तुमचा हक्काचा माणूस आहे की नाही, मग तुम्ही मला सांगणार ना काम, बाकी कोणाला, आणि तुमच्याशिवाय मला आहे तरी कोण हक्काने सांगणारं, असं तो बोलतो. त्याच वेळेला मग आत्या म्हणते की तसं नाही राकेशजी, तुमचे अगदी दूरदूरचे पण कोणी नातेवाईक नाहीच आहेत का? तेव्हा तो म्हणतो की नाही हो आत्या, तसं कोणीही माझे नातेवाईक नाही आहेत. मी तुम्हाला सांगितलं होतं ना की माझे आई वडील पावसाळ्यात आमच्या गावाजवळ दरड कोसळली आणि त्यातच ते वारले आणि त्यानंतर मग मला कोणीच नव्हतं. आमच्या गावचे जे मास्तर होते सहाने मास्तर, त्यांनीच माझा सांभाळ केला, त्यांनीच माझं शिक्षण वगैरे पूर्ण केलं आणि नंतर मी इथे आलो ना. आणि हो तुम्हाला सांगायचंच राहून गेलं, त्या सहाने मास्तरांनाच म्हणून भेटायला मी खास पुण्याच्या एका खेडेगावात ते राहतात तिथे गेलो होतो. त्यांना भेटलो, खरंच सांगतो फार बरं वाटलं. आपलं कोणीतरी एखादा माणूस भेटलं की किती बरं वाटतं. बरं ईश्वरीजी दिसल्या नाही, कुठे आहेत त्या? तेव्हा सुप्रिया सांगते की ते अर्णवच्या ऑफिसमध्ये गेलेली आहे. आता ती अर्णवच्या ऑफिसमध्ये गेली म्हणून राकेशचं टाळकच सटकतं. त्याच वेळेला आता जयू आत्या म्हणत असते की राकेशजी काय झालं? तेव्हा तो म्हणतो की मी आलोच जरा, बऱ्याच दिवसांची आवरावर घरातली बाकी आहे. तेव्हा सुप्रिया म्हणते की अहो बसा, चहा पिऊन जा ना. तेव्हा राकेश म्हणतो की नको, राहू देत, नंतर येतो मी. आणि असं म्हणून आता तो तिथून बाहेर जातो आणि म्हणतो की आत्या डोंट वरी, हा त्या सी सी टी व्हीचं मी बघतो जरा काय झालं ते. आणि नंतर तो बाहेर पडतो. आत्याला कळतच नाही की राकेशने आज चहा का नाही घेतला. राकेश बाहेर येऊन उभा राहतो आणि म्हणतो की अच्छा, म्हणजे माझी इंदोरी जिलेबी तिकडे अर्णवच्या ऑफिसमध्ये गेली आहे.
तेव्हाच मला सी सी टी व्ही फुटेजमध्ये आत बाहेर करताना दिसलेली नाही आहे. पण मला कळत नाही आहे आजकाल या दोघांचं चाललंय तरी काय. कधी हा अर्णव सारखा सारखा इथे घरी येत असतो, कधी माझी इंदोरी जिलेबी तिकडे ऑफिसमध्ये जात असते. यांचं हे जे काही चाललंय ना ते ताबडतोब थांबलंच पाहिजे, नाहीतर हे प्रकरण वाढत चाललं तर तो सगळ्यात मोठा धोका असणार आहे राकेश, असं तो स्वतःलाच बोलतो. त्यानंतर इथे ईश्वरीला अर्णव सोडण्यासाठी स्वतः आलेला असतो आणि तो गाडी हा पुढे घेणार असतो. तेवढ्यात ईश्वरी म्हणते की सर इथेच थांबवा, ॲक्च्युली काय ना घराच्या समोर खूप साऱ्या गाड्या पार्क असतात, त्यामुळे आपली गाडी आतमध्ये जाणार नाही. हरकत नाही, मी इथूनच दोन पावलांवर चालत जाईन, थांबा, असं म्हणून ती थांबायला सांगते. त्यानंतर मग आता अर्णव म्हणतो की मिस इंदोर, आपण मगाशी जे काही बोललो आहे ते फक्त बोलणं राहता कामा नये, you have to do action, ते फक्त विचार नको आहे आणि कृती करायला हवी आहे. तेव्हा ती म्हणते की हो सर, मी तेच करणार आहे आणि तोच विचार माझ्या डोक्यामध्ये सुरू आहे, डोंट वरी. तेव्हा मग तो म्हणतो की डोंट वरी, तू जिंकशील मला माहीत आहे, तू यशस्वी होणार आहेस. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर मला सांगा की तुम्ही जर असंच मला मदत करत राहिलात तर मी स्वतः कसं करणार आहे? म्हणजे प्रत्येक पावलावर जर अर्णव सर तुम्ही मला मदत करणार तर मला स्वतःचा रस्ता स्वतः कसा भेटणार आहे सांगा मला. अशी मदत असली तर प्रत्येक वेळेला हे सगळं होऊ शकतं. तर ईश्वरी म्हणते की तुम्ही ना तुम्ही अर्णव सर हे पण करायला कमी करणार नाही, मला माहिती आहे. तुम्ही मनात आणलत ना तर तुम्ही माझी सगळी मिठाई आहे ना ती कुठल्या तरी फोनवर फोन करून सांगाल की ईश्वरी देसाई यांची सगळी मिठाई तुम्हाला विकत घ्यायची आहे आणि तुम्ही तेही करायला तयार आहात. अर्णव म्हणतो की मिस इंदोर म्हणजे तुला असं वाटतंय की मी तुला मदतच करणार आहे? तेव्हा मग ती म्हणते की हो अर्णव सर मला असंच वाटतंय, कारण तुम्ही काय करणार, तुम्ही एक कॉल लावणार आणि म्हणणार की हॅलो मिस इंदोर, म्हणजेच ईश्वरी स्वीट्सची सगळी मिठाई एका फोनमध्ये विकत घ्यायची आहे, कळलं? असं म्हणून आता ती त्याची ॲक्शन मारून दाखवते. तेव्हा मग अर्णव तिच्याकडे बघून हसायला लागतो आणि म्हणतो की मिस इंदोर what, म्हणजे मी असं फोनवर बोलतो का? असं बोलल्याबरोबर ईश्वरी हसायला लागते आणि म्हणते की सर मी मजाक करत होते, आणि तीही आता अगदी लहान मुलासारखी हसायला लागते. अर्णव म्हणायला लागतो की मिस इंदोर don't वरी, हे सगळं असं काही होणार नाही आहे, तुला तुझी मेहनत घ्यायची आहे, मी फक्त तिथे तुझ्यासाठी उभा असेन, जर कुठलीही गरज लागली तर मी ती मदत करेन, परंतु आता तुला तुझं काम करायचं आहे, ओके? त्यावेळेला मग आता ईश्वरी म्हणते की हो सर काहीच काळजी करू नका, आत्ताच मी जाऊन आईशी याविषयी बोलते आणि माझ्या सगळ्या गोष्टी मी सुरू करणार आहे, लवकरात लवकर मी हा स्टार्टअप सुरू करणार आणि अजिबात वाट बघणार नाही आहे, मला स्वतःचे ईश जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचेच आहे आता, असं ईश्वरी आता त्याला वचन देते आणि म्हणते की मी पूर्ण मेहनत करून हा बिझनेस मोठा करण्याचा प्रयत्न करेन. Miss Indore all the best, you can do it, असं अर्णव बोलतो आणि मी तुझ्याबरोबरच आहे असा देखील तो तिला आता एक मोठा आधार देतो. आणि त्यामुळे ईश्वरी म्हणते की चला सर मी निघते आता, मला माझी स्वप्न पुढे दिसत आहेत, असं म्हणून ती आता गाडीच्या बाहेर निघते आणि अर्णव हा ईश्वरीकडे बघतच राहिलेला असतो आणि all the best Miss Indore असं तो तिला बोलून दाखवतो.
ईश्वरी गाडीच्या बाहेर उतरते आणि उतरल्यानंतर अर्णव तिला बाय असं अगदी प्रेमाने बोलत असतो आणि ईश्वरी निघून गेल्यानंतर अर्णव आता स्वतःचंही हात अगदी आनंदाने येस असे वर करतो आणि म्हणतो की खरंच फायनली फायनली मिस इंदोरला मी समजवण्यामध्ये सक्सेसफुल झालेलो आहे. मिस इंदोर हा आता कधीही इंदोरला परत जाणार नाही, ती इथे आता मुंबईलाच थांबणार आहे. Seriously I won in my life. मला हेच हवं होतं की मिस इंदोरने स्वतःचं पॅशन फॉलो केलं पाहिजे. तिथे इंदोरला ती कधीही माझ्यापासून लांब नाही गेली पाहिजे, हेच माझी इच्छा होती आणि ही इच्छा आता पूर्ण झाली. आता कितीही काही झालं तरीही मिस इंदोर माझ्यापासून कधीही लांब जाणार नाही. फायनली मिस इंदोर ही मुंबईला परत राहायला रेडी झाली. माझ्या मनासारखं सगळं झालं असं म्हणून तो खूपच खुश होत असतो आणि त्या गाडीतच आनंद साजरा करत असतो. त्यानंतर आता इथे राकेश हा ईश्वरीच्या समोरच येतो. ईश्वरी चालत येत असताना ईश्वरीचा तो पटकन हात धरतो आणि ईश्वरी म्हणते की अरे राकेशजी, तुम्ही इथे, तुम्ही तर तुमच्या कामासाठी गेला होतात ना, मग परत कधी आलात? तेव्हा मग तो म्हणतो की आलो, काय करणार, परत यावंच लागलं. तेव्हा ईश्वरी म्हणते की म्हणजे काय झालं नेमकं? तेव्हा तो म्हणायला लागतो की ईश्वरी, तुझ्या आठवणीमुळे तुझ्या आठवणीमुळे मला परत यावंच लागलं आणि तुला भेटायचं होतं मला आणि म्हणूनच मला परत यावंच लागलं. ईश्वरी म्हणते की काय झालं राकेशजी नेमकं? तेव्हा राकेश म्हणतो की मिस ईश्वरी, काय ना, तुला भेटण्याची ओढ इतकी लागलेली की काही केल्या मला तिथे काही सुचत नव्हतं. तुझी खूप आठवण येत होती आणि म्हणूनच मी इथे आलो होतो आणि त्यासाठीच आता मला तुला घट्ट मिठीत घ्यावंसं वाटतंय, कारण मला खरंच तुझी खूप आठवण येत होती. ईश्वरी म्हणते की राकेशजी, अहो काय बोलताय तुम्ही हे, मला खरंच कळत नाही आहे काय झालं आहे काय नेमकं तुम्हाला? तेव्हा तो म्हणतो की काय झालं आहे, हे कधीपासूनच झालेलं आहे आणि रोज मी असाच तुझ्यासाठी जळत असतो आणि म्हणून मला तुझ्याबद्दल एक काहीतरी निर्णय घ्यायचा आहे. मला मनात आलं ना तर मी अगदी तुला इथून उचलूनही घेऊ शकतो आणि माझ्या घरी घेऊन मला जे हवं ते मी करू पण शकतो. परंतु तेव्हा ईश्वरी म्हणते की सर, राकेशजी सोडा मला, काय चाललं आहे काय तुमचं, प्लीज मला सोडा, असं ती त्याला आता ओरडून बोलत असते. परंतु तो म्हणतो की काय ना पण ईश्वरी, किती काही झालं तरीही तू मला तेवढीच आवडतेस. हां, तिखटपणा खूप मुलींचा पाहिला आहे, परंतु तुझ्यातला गोडवा आहे ना तो मला अगदी क्षणाक्षणाला जाळत असतो आणि मला हा अशाच गोडव्यामुळे अगदी तुझी भरळ पडली भुरळ पडलेली आहे. आता किती काय झालं तरीही मी मागे हटू शकत नाही. ईश्वरी म्हणते की राकेशजी, अहो तुमचं काय चाललं आहे? तरीही तो तिला अगदी जवळून बघत असतो आणि तेवढ्यातच आता राकेशला ईश्वरी म्हणते की काय हो राकेशजी, कुठे हरवलात तुम्ही? तेव्हा मग तेवढ्यातच आता राकेश हसायला लागतो आणि म्हणतो की काही नाही. मग ती म्हणते की कधी आलात तुम्ही? तो म्हणतो की हे काय थोड्याच वेळापूर्वी आलो होतो. मग ईश्वरी म्हणते की अच्छा चला, मग आलाच आहात तर चला या चहा प्यायला घरी, आपण गप्पा मारूया. तेव्हा तो म्हणतो की तसं नाही, तुम्ही वा पुढे, माझी जरा कामं आहेत ती मी आवरतो.
आणि थोडी अर्जंट कामं आहेत. मग ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे, तुमचं जर अर्जंट काही काम असेल तर मी तुम्हाला अडवणार नाही, मग या थोड्या वेळाने या, असं ती त्याला बोलते आणि म्हणते की चला मी निघते. आणि ती निघून गेल्यानंतर राकेश आता गालातल्या गालात स्वतःचीच हसत असतो आणि म्हणतो की ईश्वरी, माझ्या मनात आलं तर मी तुला जबरदस्तीने पण मिळवू शकतो, काही झालं तरीही तू मला जबरदस्ती मिळू पण शकतेस, परंतु प्रत्येक मुलीच्या बाबतीत तसंच करायचं नाही आहे मला. तू थोडी वेगळी आहेस, त्यामुळे तुझ्याच मर्जीने मिळवण्यातला आनंद जो काय असेल तो खूप वेगळा असेल. आणि तसंही तुझ्या आणि माझ्या लग्नाचा विषय लवकरच सुरू होणार आहे आणि तुझ्या बापाला भेटण्यासाठी माझ्या नाटकात मी एका पात्राची एंट्री केली ते म्हणजे सहाने मास्तर. आता ते एकदा तुझ्या बापाला भेटले की आपल्या लग्नाची बोलणी सुरू झाली म्हणूनच समज. चला तोवर आपण आता या बायकोला भेटलो, आता आपल्या लग्न झालेल्या बायकोला भेटून बघूयात चला, असं म्हणून आता तो तिथून निघून जातो. त्यानंतर आता चिंटू कुठे असं अंजली आकाशला विचारते. तो म्हणतो की I think तो ईश्वरीला ड्रॉप्स करायला तिच्या घरी गेलाय. मग असं म्हटल्याबरोबर ती म्हणते की काय, ईश्वरीच्या घरी अर्णव तिला ड्रॉप करण्यासाठी गेलाय? तेव्हा तो म्हणतो की हो, ॲक्च्युली त्याचं काय झालं ना की ईश्वरी ही ऑफिसमध्ये आली होती आणि त्यामुळे तेवढ्यातच तिथे आता ईश्वरीचं नाव काढल्याबरोबर वल्लरी येते आणि म्हणते की काय ती ईश्वरी, तिचं काय काम होतं तिथे ऑफिसमध्ये, ती कशाला आली होती असं विचारल्याबरोबर तो म्हणतो की अगं आई, माझ्याकडे काम होतं तिचं. काय ना, तेव्हा ते मिठाईचे ऑर्डर्स दिलेले ना, त्याचे काही पेपर्सवर तिची साईन हवी होती आणि म्हणून तिला मी बोलवलेलं होतं, बस, असं तो खोटं बोलतो. आणि नंतर चिं ती म्हणते की आकाश अरे जा, आपल्याला जेवायचं आहे, तू फ्रेश हो लवकर, असं म्हणून ती आकाशला पाठवते. आकाश तिथून गेल्याबरोबर आता वल्लरी पण पटकन बाजूला निघून जात असते आणि तितक्यात राकेश येतो. राकेश आल्याबरोबर आकाशला विचारतो की आकाश ऑल वेल? तेव्हा तो म्हणतो की ऑल गिड गुड जिजू, असं म्हणून तो मी फ्रेश होतो आणि बाजूला निघून जातो. आणि अंजली विचारते की काय हो, तुमची फ्लाईट आली ना वेळेवर, म्हणजे बरं झालं जेवणाच्या आधी आलात म्हणून, सगळा प्रवास झाला ना वेळेवर? तेव्हा मग तो म्हणतो की त्याचं काही मला विचारू नकोस, बरं मला सांग बर्थडे पार्टी वगैरे कशी झाली अर्णवची, सगळं ठीक झालं ना? तेव्हा ती म्हणते की हो, सगळं अगदी व्यवस्थित झालं, तुमची सगळ्यांनी खूप आठवण काढली होती आणि हो तुमचा ना फोनच लागत नव्हता. तेव्हा तो म्हणतो की हो, ॲक्च्युली काय झालं, गडबडीत ना त्या कामाच्या मी माझा फोनच चार्ज करायचा विसरून गेलो, त्यामुळे सगळा गोंधळ झाला माझा. तेव्हा त्यावर ती म्हणायला लागते की तसं नाही हो, मी ना तिकडे फोन केला होता नागपूरच्या त्या आश्रमामध्ये ऑनलाईन नंबर घेऊन आणि तुमचं नाव विचारलं तर तिकडचा माणूस बोलायला लागला की अशा कोणत्याही व्यक्तीला मी ओळखतच नाही. तेव्हा राकेशला धक्का बसतो. तो म्हणतो की काय, तू त्या माणसाला कॉल केला होतास? तेव्हा ती म्हणते की हो, म्हणजे तुमची विचारपूस करण्यासाठी की तुम्ही निघाला आहात की नाही म्हणून. तेव्हा तो म्हणाला, राकेश म्हणतो की तिथे ॲक्च्युली काय ना नवीन रिक्रुटमेंट होतच असतात, त्यामुळे माझं नाव माहीत असणं किंवा नसणं हे अवलंबून आहे.
त्यामुळे तू जाऊ देत, तू चिडली नाहीस ना त्याच्यावर? तेव्हा ती म्हणते की हो चिडली मी. मी त्याला सांगितलं की तुमच्या इथे जी व्यक्ती इतकी मदत करते त्याचं नावही तुम्हाला माहीत नाही. मी सांगितलं की राजेश भोसले आहे त्यांचं नाव, जे तुमच्या इथे इतकी मदत करतायत. मग त्याने ना माफी पण मागितली माझी आणि सांगितलं की मॅडम मी लक्षात ठेवेन. त्यावेळेला मग तो म्हणतो की तू केलंस ना माफ त्याला? तेव्हा अंजली म्हणते की हो, मग मी केलं माफ त्याला. आणि नंतर इथे ईश्वरी ही घरी येते आणि सगळ्यांना मिठाई वाटत सुटते. सुप्रिया म्हणते की अगं काय झालं काय, कशासाठी इतकी मिठाई वाटतेस तू? तेव्हा ती म्हणायला लागते की आई, आता आपल्या घरातली बाहेरची ही शेवटची मिठाई आहे. तेव्हा सुप्रिया जयू विचारतात की म्हणजे म्हणजे काय? तेव्हा ती म्हणते की म्हणजेच आतापासून आपल्या इथे ईश्वरी स्वीट्सची मिठाई फक्त खाल्ली जाणार आणि आपणही खाल्ली जाणार आणि बाहेरही तीच विकली जाणार. हे ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतोय. मग ती म्हणते की ईश्वरी किचन्स म्हणजेच ईश्वरी स्वीट्सचं ऑनलाईन क्लाउड किचन सुरू करायचं आहे. हे ऐकल्यावरती आता नमू म्हणते की क्लाउड किचन, वाव. तेव्हा आत्या म्हणायला लागते की आलं माझ्या लक्षात, ही सगळी आयडिया त्या अर्णव राजे शिर्केनेच दिली असणार ना? तेव्हा असं म्हटल्याबरोबर ईश्वरी म्हणते की हो, आयडिया त्यांची आहे, परंतु मला ती पटली आहे आणि ते मी करणारच आहे. आई अगं कसं आहे ना, मिठाईचं दुकान आपलं इंदोरचं पण होतं. तेव्हा मग ती म्हणते की अच्छा, म्हणजे इंदोरसारखं इथे दुकान सुरू करायचं आहे का? त्यावर ईश्वरी म्हणते की नाही नाही, इंदोरसारखं इथे दुकान नाही सुरू करायचं आहे, हा म्हणजे स्वीट्सचंच असणार आहे आपलं, इंदोरी स्वीट्सचं, परंतु आपल्याला जसे ऑर्डर्स मि येतील ना, म्हणजेच एक क्लिक केल्यावर आपल्याला ऑर्डर येणार आणि त्यावर आपण ती मिठाई बनवायची आणि ती समोरच्याला विकायची. आणि कसं आहे, कसलंच झंझट नाही ना, सामान आणून ठेवायचं ना काय, ऑर्डरप्रमाणे सामान आणायचं आणि तशी मिठाई बनवायची. त्यावर जयू आत्या म्हणते की पण इशू अगं हे सगळं जमणार आहे का? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो आत्या, मी जमवणार आहे, माझं ठरलेलं आहे, मी आता माझे स्वप्न पूर्ण करणार, मागे हटणार नाही, माझ्या गोष्टी माझे स्वप्न मी पूर्ण करणार आणि मी ठरवलेलं आहे की आता हे ऑनलाईन क्लाउड किचन सुरू करायचंच आहे आणि जसे आपल्याला ऑर्डर मिळेल तसे आपण स्वीट्स बनवून विकायचे आहे की नाही, किलबिलाईट आयडिया? असं म्हणून आता ईश्वरी सगळ्यांना ते सांगते. सुप्रिया आणि जयू यांना जरासं टेन्शन आलेलं असतं की नेमकं आता या बाबतीत करायचं तरी काय. तेव्हा नमू म्हणते की म्हणजे अगं ईश्वरी आपलं इंदोर, असं म्हणून त्या तिघी चौघी एकमेकींकडे बघायला लागतात. आणि मग इशू, नमू आणि सुप्रिया तिथे आत्याकडे बघायला लागतात. तेव्हा आत्या म्हणते की आता काय, आता इंदोर कॅन्सल, असं म्हणून त्या दोघीही आता जोरजोरात हसायला लागतात. आणि आता ईश्वरी आणि नमू दोघीही एकमेकींना मिठी मारायला येतात, कारण नमूला पण इथून निघायचंच नसतं, तिलाही आकाश बाबतीत काहीतरी वाटत असतं म्हणून तिला आनंद होतो. आता ईश्वरीला ती येऊन मिठी मारते आणि म्हणते की म्हणजे नमू आपलं इंदोर कॅन्सल झालं. तेव्हा आता ईश्वरी आईकडे बघते आणि सुप्रिया तिला विचारते की मला सांग ईश्वरी, हे तुझं पक्कं झालेलं आहे ना, तू हे सगळं ठरवलंयस ते?
तेव्हा ती म्हणते की हो आई, आता मला हे करायचंच आहे, मी आता पिछे हटणार नाही. त्यावर मग सुप्रिया म्हणते की ठीक आहे, आता तुझं हे सगळं पक्कंच झालं आहे आणि तुझा ठाम विश्वास आहे तर मग आम्ही पण तुझ्यासोबत आहोत, आम्हाला पण या बाबतीत काहीही रोकटोक नाही, जर तुला तुझी स्वप्न पूर्ण करायची तू करू शकते. मग सुप्रिया म्हणते की काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत. त्यावर आता ईश्वरी म्हणते की आई, तुला काही वाईट तर वाटलं नाही आहे ना मी असा विचार केला आहे म्हणून? त्यावेळेला आता सुप्रिया म्हणायला लागते, ईश्वरी मला काहीच वाटलं नाही आहे वाईट बाळा, उलट मला आनंदच झाला आहे की आपली मुलगी ही अशी काहीतरी स्वतःला सिद्ध करण्यासाठी धडपडते, तिचं ध्येय गाठण्यासाठी ती खूप प्रयत्न करते, हे सगळं पाहून एखाद्या आईवडिलांना आनंदच होतो ना गं, तसाच मलाही आनंद झाला आहे आणि तू तुझी स्वप्न नक्की पूर्ण करशील असा आत असा विश्वास मला आहे तुझ्यावर. असं म्हटल्यावर ईश्वरीला खूप आनंद होतो. आपल्या आईचा आता जो लाखमोलाचा पाठिंबा असतो तो मिळाल्यामुळे ती मिठी मारते आणि मग सगळ्याजणी एकमेकींना मिठी मारतात. सुप्रिया जयू आत्याला पण जवळ घेते आणि फायनली त्यांचं ईश्वरी स्वीट्सचं क्लाउड किचन सुरू करण्याची आयडिया ही सगळ्यांना पटलेली असते आणि सगळेजण त्याच्यासाठी अगदी उत्तमरित्या प्रयत्न करण्यासाठी तयार झालेले असतात. मग इकडे अर्णव पण काही मागे हटणारा नसतो. अर्णव ईश्वरीसाठीचे जे क्लाउड किचनचं सर्च असतं ते सुरू करतो आणि तेवढ्यातच मागून हळूहळूच आकाश येतो आणि तो लॅपटॉपमध्ये अर्णव काय करत आहे ते बघत असतो आणि मागूनच तो म्हणतो की दादा क्लाउड किचन. तेव्हा आता आकाश हा असं बोलल्याबरोबर अर्णव पटकन मागे वळून बघतो आणि म्हणतो की आकाश तू कधी आलास? तेव्हा तो म्हणतो की हे काय दादा, मी आताच आलेलो आहे. अरे ॲक्च्युली तू क्लाउड किचनबद्दल बघत होतोस बघत होतास ना तेव्हाच आलो आहे. आणि असं म्हटल्याबरोबर आता आकाशचं बोलणं ऐकून तो पटकन त्याचा लॅपटॉप बंद करतो आणि मग आता आकाश बोलायला लागतो की दादा काय चाललंय काय तुझं? म्हणजे ना ईश्वरीने पण तिकडे ऑनलाईन क्लाउड किचन सुरू करण्याचं ठरवलं आहे आणि तू इथे क्लाउड किचनवर सर्च करतोय म्हणून म्हटलं. त्यावेळेला मग आता लगेच तो म्हणायला लागतो की त्यात काय, मी जर क्लाउड किचनवर सर्च केलं तर त्यात काय चुकी आहे का? तेवढ्यात अंजली येते आणि ती म्हणते की नाही रे चिंटू, त्यात काही चुकी थोडीच आहे, अरे तू हे सगळं सर्च करू शकतोस. आणि हो, आणि मलाही समजलं की ईश्वरी आहे ना, ती ईश्वरी हे सगळं करणार आहे, म्हणजे म्हणे ती ईश्वरी स्वीट्सबद्दल ऑनलाईन क्लाउड किचन सुरू करणार आहे. त्यावेळेला आता अर्णव म्हणायला लागतो की अरे काही सगळ्या न्यूज चॅनल्सवरती हीच बातमी चालू आहे का की ईश्वरी स्वीट्स चालू होणार आहे म्हणून? तेव्हा अंजली म्हणते की नाही रे तसं नाही, ॲक्च्युली मी तिला मगाशी कॉल केला होता ना तेव्हा तिने मला सगळं सांगितलं. मग आता त्यावर आकाश म्हणायला लागतो की ब्रो काहीच प्रॉब्लेम नाही आहे, ठीक आहे सगळं, अरे हे सगळं नॉर्मल आहे, अरे तू जर मदत करत असशील तर तसंच काही प्रॉब्लेम नाही आहे ना, तसंही ईश्वरी आणि तू चांगले फ्रेंड्स आहात हे आम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे आम्ही त्याबद्दल काहीच बोलू शकत नाही.
अंजली आता अर्णवकडे कॉफी देते आणि म्हणते की हे घे तुझी ब्लॅक कॉफी, आणि हो तू ना उगीचच आकाश त्याला काहीच बोलू नकोस हा, त्याच्या मनात असं काही नाही आहे, पण उगीच तू त्याला बोलू नकोस, अरे त्यांची चांगली मैत्री आहे. आकाश म्हणतो की येस, म्हणजे प्युअर फ्रेंडशिप आहे त्यांची, त्याच्या पलीकडे काही नाही आहे, हो की नाही रे चिंटू, असं अंजली आता त्याला बोलत असते. तेव्हा मग तो म्हणतो की तुम्हाला ना काही काम नाही आहे का, सारखं आपलं उठसूट तुम्हाला याच विषयावर बोलायचं असतं का, सारखं आपलं तेच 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 तेच, तुम्हाला कंटाळा येत नाही का? तेव्हा लगेच ते म्हणायला लागतात की नाही आता आम्हाला या टॉपिकवर कंटाळा कशाला येणार, आणि आकाश तू ना उगीचच नको त्या गोष्टीवरून चिंटूला बोलत राहू नकोस हा, आणि चिंटू तू जी काही ईश्वरीला मदत करायची ती बिनधास्तपणे कर, आम्ही कोणीही तुला काही बोलणार नाही आहे. आणि बघ त्यांनी सांगितलं ना ते फ्रेंड्स आहेत तर फक्त फ्रेंड्स आहेत, उगीचच कुठलंही कन्क्लुजन काढत बसायचं नाही आहे, कळलंय तुला आकाश, असं म्हणून ती मुद्दामच टोमणा मारतच त्याला शांत करत बोलत असते, परंतु तिला माहिती असतं की अर्णवच्या मनात काय आहे ते. आणि इथे अर्णव हा ईश्वरीच्या बाबतीत काय विचार करतो हे त्याचं त्यालाच माहिती असतं आणि म्हणूनच तो शांत बसलेला असतो. अर्णव त्यांच्या या बोलण्यावर काय उत्तर देणार यासाठी आकाश आणि अंजली हे दोघंजणही त्याची तिथेच वाट बघत असतात की अर्णव नेमकं आता काय बोलणार आहे. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की ज्या आजी आजोबांनी अर्णवला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या असतात त्याच दुकानाजवळ आता मामा पोचलेला असतो आणि त्यांचे दोघांचेही फोटोज काढत असतो. आणि नंतर तो म्हणतो की अच्छा वृद्धाश्रम काय, म्हणजे जावई बापू तुम्ही आम्हाला जे काही करताय, जे काही फसवताय त्या बाबतीतला आता मोठा पुरावा माझ्या हाती लागलेला आहे, कळलं मला, आता मी तुम्हाला कसं फसवतो ते बघा. मागच्या वेळेला पुरावा नव्हता परंतु आत्ता आहे. नंतर आता अर्णव ईश्वरीच्या घरी आलेला असतो. ईश्वरी म्हणते की सर या ना. तेव्हा अर्णव म्हणतो की मिस इंदोर तुझ्यासाठी मी एक सरप्राईज आणला आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की कोणतं सरप्राईज सर? त्यावेळेला मग तो म्हणतो की मिस इंदोर हे बघ तुझ्यासाठी कोणतं सरप्राईज आहे. तेव्हा आता त्याने ईश्वरीसाठी तिच्या बिझनेससाठीचे कार्ड्स छापलेले असतात आणि त्यावर ईश्वरी स्वीट्स असं छानपैकी त्याने तिच्या बिझनेससाठी कार्ड तयार करून दिलेलं असतं आणि हे पाहून ईश्वरीला खूप आनंद होतो. ते तो म्हणतो की तुझ्या या बिझनेस स्टार्टअप स्टार्टअपसाठी माझ्याकडून एक गिफ्ट असं म्हटल्यावर आता ईश्वरी ते पाहून खूपच खुश होते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की ईश्वरीला त्या बिझनेसची खऱ्या अर्थाने श्री गणेशा झाल्यामुळे खूप आनंद झालेला असतो. आता मामा इथे ऑफिसमध्ये अर्णवकडे थेट पोहोचतो नागपूरहून आल्यावर आणि म्हणतो की हे बघ अर्णव, माझ्याकडे एक मोठा पुरावा सापडला आहे. जावई बापू ज्या माणसांना वृद्धाश्रमात मदत करायला गेले होते असं म्हणत होते ना, ती हे बघ ही माणसं आहेत आणि मी त्यांच्याबरोबर फोटो काढला आहे आणि त्यांचं तिकडे दुकान आहे, कुठल्याही प्रकारचं ते वृद्धाश्रमात राहत नाही, त्यांचा चहाचा इथे स्टॉल आहे आणि मागच्या वेळेला माझ्याकडे कोणताही पुरावा नव्हता परंतु आता माझ्याकडे हा पुरावा आहे असं म्हटल्याबरोबर आता इथे अर्णवलाही धक्का बसतो आणि जावई बापू म्हणजेच राकेश त्यांना फसवत आहे हे सगळं त्यांना आता कळतं आणि म्हणून आता दोघं त्याचा पर्दाफाश करणार असतात.
नेमकं पुढे काय घडणार पाहणं रंजक ठरेल. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.